सोलकडी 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 अंगात पीत घे, तेव्हा काय त्याचे द्रोण आहे, घे घे <laughs> तो तो.
नमस्कार मित्रांनो, मी रोहन पवार TRP vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून कळलंच असेल की हा व्हिडिओ नक्की कशावरती आहे. तो मी लॅपटॉपमध्ये डेटा बघत बसलेलो, तर त्याच्यामध्ये मला हे व्हिडिओ सापडले, जे म्हणजे कधी शूट केले मला देखील माहीत नाही. तर मला असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावे, कारण त्याच्यामध्ये अशा भरपूर गमतीशीर गोष्टी आहेत आणि मला असं वाटतं की त्या तुमच्या मंडळात देखील होत असतील. कारण आता गणेशोत्सव जवळ येत आहे, आता सगळ्यांचं म्हणजे बुकिंग वगैरे झालीच असेल तुमची ट्रेनची वगैरे, किंवा तुम्ही गाडीने जाता गाडीची झाली पण असेल. आता रस्ते कसे ते मला माहीत नाही आहे, तो विषय वेगळा. पण तुम्ही हा व्हिडिओ नक्की एन्जॉय कराल असं मला वाटतं, कारण या व्हिडिओमध्ये भरपूर अशा मजेदार गोष्टी आहेत आणि तुम्ही त्या थोड्या रिलेट कराल तुमच्या मंडळासोबत. तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया.
बाप्या किती प्लेट? हा विजय किती प्लेट?
हो मंडळी, तुमची KYC जोडायची असेल PM किसानची तर उद्या शेवटची तारीख आहे. नाही तर मोदीचे 2000 भेटले नाही म्हणताला, उद्या शेवटची तारीख आहे. KYC नाही तर मग पैसे नाही भेटले, उद्या शेवटचा दिवस, ग्रामपंचायत बिडवाडी. नाही तर 2000 बंद झाले का म्हणताला माका मिळाले नाही.
दया दुधाचा करुणी उकारा, दया दुधाचा करुणी उकारा, गोविंद घ्या ग गोपाळ घ्या, गोविंद घ्या ग गोपाळ घ्या, घेऊन देवा निघाली
उमे, आता नळ योजना पुन्हा येणं कठीण आहे, पण आता दुरुस्तीची जी योजना आली आहे 20 लाखाची, तर ती यांच्या ग्रामस्थांनी ती राबवली पाहिजे बुवा, लक्ष ठेवलं पाहिजे. आणि ती बहुतेक कॉन्ट्रॅक्ट आनंद आणि तो पोळाचो पोरगो संजय पोळाचो, त्यांनी ते निविदा दोन भरल्या आहेत, बहुतेक त्यांनाच मिळते, तर दोन्ही निविदा त्यांनीच भरलेल्या आहेत.
आम्ही एक बुकलेट बनवून पण आणलंय दीपकने. काय कशासाठी किती खर्च आहे, विहिरीसाठी किती पैसे मंजूर झालेले आहेत RCC विहिरीसाठी. मला वाटतं 10 लाख.
सोलकडी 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 अंगात पीत घे, तेव्हा काय त्याची द्रोण आहे, घे घे <laughs> तो तो.
अरे बस बस नको.
अरे घे घे, अरे आता इकडे इकडे
खरा नाही काय.
टेस्ट कशी आहे?
एकदम व्हेरी ओके.
अरे काहीच नाही.
या काय आता पहिल्यांदाच झालेला आहे.
काजू गेले काय?
के पान बनारस वाला. स्पेशल बनाव स्पेशल.
गरम गरम म्हणून.
उद्या भजन आले बाबा, आरती करून देवानी नंतर भजना घ्या.
हे भाचा घे, भाचो लागतं बघ परब्या.
बघले आता पहिल्यांदा घेत नव्हते लोक, अजिबातच घेत नव्हते.
अरे मी ते नाल धरलं रे मेल्या मगापासून.
अरे ते 3.75 घेतच नाही होते, नको म्हणून सांगू होते आपल्या.
माका परब्यान भाच्याक नालीसाठी जाणल्या.
त्यांका वाटला सोलकडी या.
मोरया. जय देव जय देव तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी, चंदनाची ओटी, कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, शोभतो बरा, रणझुणती न पुरे, रणझुणती न पुरे, चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन.
काय काय लाल ब्लॉक.
बघायला रे.
वाकडासारखं तोंड पण गरीब.
अरे दिवस राहिले, चला करू तयारी. अरे दिवस राहिले, चला करू तयारी. आता चाकरमान्यांच्या बघा येतील मोटारी. आता चाकरमान्यांच्या बघा येतील मोटारी. भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा दिवस वर्षाचा उगवला. भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा दिवस वर्षाचा उगवला. आई तुझी पार्वती, आई तुझी पार्वती, बाबा कैलासपती, तरी तुझा मान पहिला. आई तुझी पार्वती, बाबा कैलासपती, तरी तुझा मान पहिला.
4 दिवस राहिले, चला करू तयारी. तर असा होता हा आपला व्हिडिओ. थोडे दिवस आता बाकी राहिले आहेत गणेशोत्सवासाठी आणि आता बहुतेक लोकांची तयारी चालू आहे, खरेदी वगैरे चालू आहे. छोटासा व्हिडिओ होता हा, म्हणजे असा काही एवढा मोठा व्हिडिओ नव्हता, पण जी तुम्ही गंमत बघितली मला असं वाटतं की तुमच्या मंडळात देखील अशी गंमत होत असेल, म्हणून मी हा व्हिडिओ शेअर केला. तर हा व्हिडिओ एंड आपण इथेच करूया. जर तुमच्या देखील मंडळामध्ये असे कोण कोण कलाकार असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हां, आता कमेंटच्या ऑप्शनच्या बाजूला एक हाईप बटन आलं असेल तर त्या हाईप बटनवरती तुम्ही नक्की मला पॉईंट्स द्या, म्हणजे हाईप बटनवर क्लिक करा, जेणेकरून आपला हा व्हिडिओ लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचेल. सो या व्हिडिओचा एंड आपण इथेच करूया आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुढे अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.